माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांची वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून सांगली जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आलेले जिल्हा अध्यक्ष म्हणून डॉक्टर शंकरदादा माने यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे महासचिव किसन चव्हाण यांच्या पत्रानुसार जिल्हा कार्यकारिणीच्या निवडी करण्यात आल्या आहेत. डॉक्टर शंकर माने यांची जिल्हाध्यक्षपदी निवड तर अडतीस कार्यकर्त्यांना पक्षाच्या वतीने जिल्हा कार्यकारिणीवर निवड करून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्रातील तीन नंबरचा पर्याय म्हणून ओळखला जातो. राजकारणापासून वंचित असलेल्या सर्वसामान्य लोकांना सत्तेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न पक्षाच्या वतीने चालू आहे. वंचित बहुजन आघाडी हा एक आंबेडकरवादी पक्ष आहे. या पक्षाच्या विचारधारेचे काम अहोरात्र करण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर शंकर माने यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडणार आहे. मला मिळालेल्या पदाला न्याय देण्याचे काम माझ्या कार्यातून दिसणार आहे. बाळासाहेबांनी मला जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिका नगरपालिकेच्या इलेक्शन पक्ष आपल्या ताकदीवर लढणार असल्याबाबत सांगितले आहे आणि पद देण्याच्या आधी याची तयारी करा असे सांगितले आहे. वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये यशस्वी वाटचाल करणार आहे आणि त्यासाठी कार्यकर्ता सज्ज आहे. वंचितच्या माध्यमातून आम्ही वंचित घटकातील सर्व जाती धर्मातील लोकांना पक्षाची जबाबदारी देऊन जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये बहुजन समाजाचा झेंडा फडकावून गरिबांच्या हातामध्ये सत्ता देण्याचे काम करणार आहोत. यावेळेस अनेक कार्यकर्त्यांच्या निवडी करण्यात आल्या. त्यामध्ये अजित खंदारे जिल्हा उपाध्यक्ष, जीवन सरकटे जिल्हा उपाध्यक्ष, विशाल कांबळे जिल्हा संपर्क प्रमुख, संतोष वानखडे संघटक, शहाजी केंगार सदस्य, जालिंदर मोहिते सदस्य, अमित वेटम सदस्य, राजू कांबळे सदस्य, बिरुदेव करडे सदस्य, अरुण झेंडे सदस्य, समीर संधी सदस्य, राजू कांबळे सदस्य यासह अडतीस लोकांची निवड करण्यात आली. डॉक्टर शंकर माने यांना सर्व समाजातून शुभेच्छा येत आहेत.